येथे संपन्न होणार आहे.
उपमुख्यमंत्री eknath Shinde यांनी श्रीनगरमध्ये भारतीय सैन्य दलाच्या 92 बेस हॉस्पिटलला भेट दिली आणि रक्तदान केलंय. शिंदेंच्या शिवसेनेकडून सिंदूर महारक्तदान यात्रेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये eknath Shinde हे सहभागी झाले. operation sindoor च्या नंतर भारतीय जवानांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
राखी भी बांधी है. ये एक अच्छा माहौल दिख रहा है और एक खुशी की भी बात है, इसलिए मैं उनको सभी लोगों को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं और बधाई देता हूं. और आगे अभी ब्लड डोनेशन कैंप में वहाँ ब्लड डोनेट करने के बाद हम फिर
तर हे महारक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. श्रीनगरमध्ये भारतीय सैन्य दलाच्या 92 बेस हॉस्पिटलला आज उपमुख्यमंत्री eknath Shinde यांनी भेट दिलेली आहे आणि स्वतः eknath Shinde यांनी सुद्धा या शिबिरामध्ये प्रत्यक्ष उपस्थित राहून रक्तदान केलंय. सिंदूर महारक्तदान अशा या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. eknath Shinde हे स्वतः सहभागी झालेले होते आणि आपल्याला माहिती आहे operation sindoor च्या नंतर आता भारतीय जवानांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि या कृतज्ञतेचं माध्यम आहे ते म्हणजे महारक्तदान. मोठ्या प्रमाणावरती या रक्तदानाला प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. आज सकाळी eknath Shinde हे ठाण्यामधल्या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले होते आणि त्यानंतर ते श्रीनगरला रवाना झाले. श्रीनगर इथे रक्तदान केल्याच्या नंतर उपमुख्यमंत्री eknath Shinde जम्मूमधल्या एम्स रुग्णालयाला भेट देणार आहेत आणि एम्स रुग्णालयामध्ये eknath Shinde यांच्या उपस्थितीत याच रक्तदान शिबिराची सांगता होणार आहे. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकरनं.
हिमालयाच्या मदतीला सह्याद्री हा नेहमीच धावून येताना आपल्याला बघायला मिळालेला आहे. आता देखील सह्याद्रीच्या मातीत कुस्ती खेळून तयार झालेले 1200 पेक्षा जास्त पैलवान हे गेल्या 2 दिवसांपासून जम्मूमध्ये, काश्मीरमध्ये, श्रीनगरमध्ये आहेत आणि त्यांनी सगळ्यात मोठं दान असलेलं रक्तदान हे केलेलं आहे. हे रक्तदान कशासाठी, तर हे रक्तदान सीमेवर तैनात असलेल्या आपल्या जवानांसाठी त्यांनी केलेलं आहे. याच रक्तदान शिबिराला सिंदूर महारक्तदान शिबिर असं नाव देण्यात आलं. सांगलीचे जवळपास 1200 पेक्षा जास्त पैलवान त्यासाठी खास एका ट्रेनमधून श्रीनगरमध्ये आले, जम्मूमध्ये आले. त्यांच्याबरोबर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील देखील होते. त्यांचीच ही मूळ संकल्पना होती आणि या संकल्पनेबरोबर त्यांना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी बळ दिलं. आणि आता जर आपण पाहिलं तर या 2 दिवसात म्हणजे 9 तारीख आणि 10 तारखेला या सगळ्या पैलवानांनी रक्तदान केलेलं आहे. जम्मूमधल्या जे आर्मीचं हॉस्पिटल आहे जम्मूमधलं त्यामध्ये हे रक्तदान झालेलं आहे. त्याचबरोबर श्रीनगरमध्ये देखील जे हॉस्पिटल आहे आर्मीचं त्यामध्ये रक्तदान करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या रक्तदानामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री eknath Shinde हे देखील सहभागी झालेले होते. उपमुख्यमंत्री eknath Shinde यांनी देखील आज श्रीनगरमध्ये रक्तदान केलं आणि त्यानंतर या महारक्तदान शिबिराची सांगता आता होणार आहे. त्यासाठी आपण जम्मू इथल्या एम्स हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. हे सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे जम्मूमधलं आणि त्याच हॉस्पिटलमध्ये सध्या आपण आहोत. या हॉस्पिटलमध्ये 1200 पेक्षा जास्त या सगळ्या पैलवानांनी, माजी सैनिकांनी रक्तदान केलेलं आहे आणि त्यानंतर आता हे रक्तदान झाल्याच्या नंतर या शिबिराची सांगता केली जाणार आहे. त्यासाठी एम्स हॉस्पिटलमध्ये मराठमोळ्या पद्धतीने हलगी वाजवत, झांज वाजवत eknath Shinde यांचे स्वागत केले जाईल. एक कार्यक्रम ठेवण्यात.
पुढची बातमी आहे पुण्यामधली. पुण्यामध्ये सासरच्या छळाला कंटाळून एका विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. स्नेहा झेंडगे असे